अवकाळी पावसात माधवनगर अष्टविनायक कॉलनी येथील ज्योती सागर कांबळे यांच्या घराची भिंत पडून सर्व संसार अस्ताव्यस्त झालाय. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. माधवनगरच्या लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो यांनी घटनास्थळी भेट देऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली. माधवनगर अष्टविनायक कॉलनीमध्ये सामाजिक कार्यकर्ते सागर महादेव कांबळे यांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या पत्नी आणि दोन मुली हे कुटुंब राहतात. मंगळवारी दुपारी चार वाजता झालेल्या अवकाळी पावसात त्यांच्या स्वयंपाक खोलीची मागील भिंत अचानक कोसळली. कैलासवासी सागर कांबळे यांच्या पत्नी ज्योती कांबळे या कामावर मोठ्या मुलीला सोबत घेऊन गेल्या होत्या, तर सुट्टी असल्याने लहान मुलगी कुपवाड येथे आजोळी गेली होती. घरात कुणीही नसताना ही घटना घडल्याने सुदैवाने जीवितहानी झाली नाही. मात्र भिंत कोसळल्याने घरातील संसार अस्ताव्यस्त झाला असून नुकसान झाले. लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो यांनी घटनास्थळी भेट देऊन झालेल्या नुकसानीबाबत पाहणी केली आणि कांबळे परिवाराची विचारपूस केली. तर ग्रामपंचायत प्रशासनाकडून जी मदत करता येईल ती मदत करण्याचे आश्वासन दिले.